बघू शकता मित्रांनो, मादी बघा आपल्या पिल्लांना दूध कशी पाजते. न्यूझीलंड व्हाईट जातीची मादी आहे. पिल्लांना बघा अशी पोटाखाली घेऊन दूध पाजते. ससा मादी आहे ना आपल्या पिल्लांना दिवसातून फक्त एक वेळाच दूध पाजतो, तेही दोन ते तीन मिनिटं. तर आपल्याकडे असे वेगवेगळ्या कलरचे ससे आहेत, तुम्हाला मी दाखवतो. बघा मित्रांनो, ही ब्राऊन आणि व्हाईट मिक्स आहे, डोळे असे लालसर आहेत. आपल्याकडे ब्लॅक आणि व्हाईट आहे. हे दोन महिन्याचे पिल्लं आहेत, बघू शकता मित्रांनो. इथे आपल्याकडे गोल्डन आहे, ही गोल्डन आहे, ही डच आहे, ही मादी आहे, हा नर आहे. ही डच जातीची मादी आहे. इथे आहे ते न्यूझीलंड व्हाईट जातीचे पिल्लं आहेत. पिल्लं म्हणजे तीन महिन्याचेच आहेत. बघू शकता मित्रांनो कसे आहेत बघा न्यूझीलंड व्हाईट जातीचे पिल्लं. आपल्याकडे हे चार महिन्याचे पण आहेत, एक महिन्याचे पण आहेत. तर बघा ही ग्रे जाईंट जातीची मादी, ही आहे ग्रे जाईंट जातीची मादी. ही काही गावठी असा नाही, हा हा गावठीगत दिसतो. ही सध्या प्रेग्नंट आहे म्हणून तिला आपण सेपरेट ठेवलं आहे आणि पिल्लं देण्यासाठी हा बॉक्स ठेवला आहे. हे पाणी पिण्यासाठी बघा ड्रिंकर लावलं आहे. यामध्ये आपण औषधे त्यांना टाकतो, कॅल्शियम बिल्शियम विटामिन काय असतं ते लिक्विड. ही आहे न्यूझीलंड व्हाईट जातीची मादी, ही पण प्रेग्नंट आहे. इथे आहे गोल्डन जातीचा नर आहे, न्यूझीलंड व्हाईट जातीची मादी आहे. बघा मित्रांनो, आपण जे सस्यपालन केलं ना ते आपण आपल्या छोट्याशा घरामध्ये केलं आहे. आठ बाय दहाची जागा आहे, माझी रूम आहे माझी सेपरेट, त्यामध्ये आपण हे सस्यपालन केलं आहे. तुम्ही जो पिंजरा बघताय ना तो मी बनवला आहे बॅनरच्या पट्ट्या आणि जाळीपासून बनवलेला पिंजरा. एका खांद्यामध्ये आपण दोन ससे ठेवतो. मादी प्रेग्नेंट झाली तर तिला आपण सेपरेट ठेवतो आणि जर मादी प्रेग्नेंट असेल ना तर तिला नरापासून वेगळी ठेवावी लागते. बघा मित्रांनो, हे आहेत आपले ससे. तुम्हाला दाखवतो अजून अजून माझ्याकडे ससे. या माद्या सध्या प्रेग्नेंट आहेत, त्यांना आपण सेपरेट ठेवलं आहे. बघा मित्रांनो कशी आपलं शरीर साफ करते बघा, बघू शकता. इथे पण बॉक्स ठेवला आहे, मादी प्रेग्नेंट आहे म्हणून.
इथे पण मादी आहे आपली. बघा मित्रांनो, ही मादी दूध पिल्लांना पाजून बाजूला जाते. पिल्लाला अशी शांत झोपली आहेत. बघा मित्रांनो, आपल्याकडे New Zealand white, Dutch, Gobi chinchilla, black giant, grey giant, golden या कलरमध्ये आपल्याकडे ससे आहेत व आपल्याकडे क- चार ते पाच जाती आहेत. जर कोणाला एक महिना झालेली पिल्ले पाहिजे असतील त्यांनी दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकताय. आपलं लोकेशन आहे ठाणे लोकमान्य नगर. आपली ही सगळी होम ब्रीड आहे. आणि त्याच्या नादाने आपण लवबर्ड्सही पाळले. बघा मित्रांनो, इकडे लवबर्ड्स आहेत, इकडे लवबर्ड्स आहेत. त्या लवबर्ड्सनी त्यामध्ये अंडी घातले बॉक्समध्ये. लवबर्ड्स आहेत. बघा, त्या मादी ह्याच्या बॉक्समध्ये पिल्लू घातलं तिने. नर बघा. हे आहे माझं घरगुती ससे पालन, कमी जागेतलं ससे पालन. आपण यांना खाण्यासाठी ना भाजी मार्केटमध्ये मिळणारा भाजीपाला, तसेच आपण यांना जे पॅलेट्सही देतो. पॅलेट्स आपण हप्त्यातून फक्त यांना तीन दिवस देतो, कारण भाजीचा पुरवठा आपल्याकडे जास्त आहे म्हणून आपण जास्त यांना भाजीवर तीन टाईम फक्त आपण यांना पॅलेट्स देतो हप्त्याला. तीन दिवस, हप्त्याचे तीन दिवस पॅलेट्स, दोन तीन दिवस भाजीपाला, असं आपण यांचं खाणं ठेवलं आहे. जर कोणाला ससे पाहिजे असतील ना, त्यांनी दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता.